नमस्कार सर्वांना, welcome back to my channel. आता उन्हाळा चालू झालेला आहे, त्यामुळे बऱ्याच लोकांना असं होतं की काय खायचं आणि काय नाही, आणि तोंडाला चवही नसल्यामुळे अशा भाज्या आणि तेच तेच रोजचं जेवण खावंसं वाटत नाही. त्यासाठी मी आज एक नवीन छान अशी रेसिपी घेऊन आलेले आहे, त्यामुळे शे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहा अशा प्रकारे मस्त असे दुधी भोपळ्याचे गरमागरम धपाटे बनवणार आहे आणि त्यावर मस्त असं लोणी टाकलेलं आहे आणि दह्याला तडका देऊन अशा प्रकारे सर्व केलेला आहे. चला तर मग बनवून दाखवत आहे दुधी भोपळ्याचे धपाटे. त्यासाठी इथे अशा प्रकारे एक दुधी भोपळा मी सोलून घेतलेला आहे, एक छोटा मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर आणि लसूण घेतलेला आहे आणि चवीनुसार हळद आणि तिखट. पहा अशा प्रकारे कांदा हा छान बारीक असा कापून घेणार आहे. हा कांदा धपाट्यामध्ये टाकायचा आहे, त्यामुळे छान असा बारीक हा कांदा कापून घ्यायचा आहे. आता मी कोथिंबीर कापून घेणार आहे. स्वच्छ धुवून ही कोथिंबीर घेतलेली आहे. आता ती ही छान अशी बारीक कापून घेणार आहे. कोथिंबीर कापून झाल्यानंतर अशा प्रकारे लसण खलबत्त्यामध्ये कुटून घेत आहे. लसण कुटताना त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आता छान बारीक असं हे मी कुटून घेत आहे. आता सर्व साहित्य एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि नंतर आता दुधी भोपळ्याचे मी वरचं साल काढून घेतलेलं होतं, आता तो खिसून घेत आहे. दुधी भोपळा खिसताना हा पटपट खिसून घ्यायचा, त्यामुळे हा आपला किस दुधी भोपळा काळा पडत नाही. अशा प्रकारे पटपट असा मी दुधी भोपळा किस करून घेतला आहे. हे धपाटे खाण्यासाठी खूप टेस्टी लागतात आणि हे धपाटे छान असे दुधी भोपळ्याचे धपाटे हे पौष्टिकही आहेत खाण्यासाठी आणि उन्हाळ्यात चव तोंडाला चव नसल्यामुळे हे धपाटे नक्की एकदा बनवून पहा, खूप छान टेस्टी लागतात आणि एकदम झटपटही होतात. अशा प्रकारे सर्व मी किस छान व्यवस्थित असा करून घेतलेला आहे. पहा मस्त हा झटपट बनवलेला आहे, त्याच्यामुळे पहा अजिबातही काळा पडलेला नाही. आता याच ताटामध्ये मी पीठ मळून घेणार आहे. आता यामध्ये ज्वारीचे दोन चमचे पीठ घेतलेले आहे, एक चमचा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि बेसन पीठ हे छोटे दोन चमचे असे मी घेतलेले आहे. आता यामध्ये सर्व हे मिक्स करून घेणार आहे. आता याच्यामध्ये बारीक करून घेतलेली लसणाची पेस्ट, बारीक कापून घेतलेला कांदा, कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, लाल तिखट, हळद आणि इथं पिठाला चव येण्यासाठी जिरे आणि थोडासा ओवा मी टाकलेला आहे.
आणि चवीनुसार मीठ. अशा प्रकारे व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचे आहे आणि हे व्यवस्थित एकत्रित करून झाल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि छान असं याचा घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा आहे. पहा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित असं मिक्स करत हे पीठ छान व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. पीठ छान व्यवस्थित मळल्यामुळे धपाटे थापताना हे व्यवस्थित थापले जातात आणि चिरा पडत नाहीत आणि व्यवस्थित असं सॉफ्ट हे पीठ मळून घ्यायचं आहे. पहा, मस्त जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळही बनवायचं नाही, मिडियम असं छान याचा याचा व्यवस्थित असा गोळा करून घ्यायचा आहे. पहा, अशा प्रकारे थोडासा पाण्याचा हात लावून व्यवस्थित असं हे घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. थोडासा पाण्याचा हात लावून छान असा याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. पहा, आता याच्यावर मी तेल सोडून छान हे पाच मिनिटासाठी पीठ हे भिजत ठेवणार आहे. तोपर्यंत बाकीची बनवण्याची तयारी करून घ्यायची आहे. अशा प्रकारे झाकण ठेवून पाच मिनिटासाठी हे पी पीठ भिजत ठेवणार आहे. आता पाच मिनिटं झाले आहेत. अशा प्रकारे मी कपडा घेतलेला आहे, चौकोनी आकाराचा घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि एका मोठ्या तांब्यामध्ये अशा प्रकारे धपाटे थापताना पाणी लावण्यासाठी पाणी घेतलेलं आहे, पोळपाट घेतलेला आहे, तो छान व्यवस्थित पुसून त्याच्यावर हा कपडा अशा प्रकारे ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे पाण्याचा एक हात लावून छान असा कपडा ओला करून घ्यायचा आहे. त्यानंतर कपड्यावर छान असं तेल एक छोटा चमचा सोडून मस्त हे पसरून घ्यायचं आहे. त्यामुळे धपाटे थापल्या थापल्यावर तव्यावर टाकताना धपाटे हे कपड्याला चिट चिकटत नाहीत. अशा प्रकारे व्यवस्थित असं थोडं थोडं पाण्याचा हात घेऊन धपाट्याला गोल आकार देत धपाटे थापून घ्यायचे आहे. मस्त हे पीठ मुरल्यामुळे छान मस्त हे धपाटे थापताना पटपट होत आहेत. पहा, अशा प्रकारे मध्ये मध्ये थोडा थोडा पाण्याचा हात घे घेऊन मस्त हे धपाटे अशा प्रकारे गोल आकारात थापून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे हे पातळ असे धपाटा थापून झालेला आहे. आता याच्यामध्ये चार पाच जाग्यावरती होल पाडून हे धपाटे छान असे भाजून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे होल पाडल्यामुळे धपाटे हे व्यवस्थित असे भाजले जातात आणि तेलही सगळीकडे पसरले जातं. अशा प्रकारे आता तवा मी गरम करायला ठेवला होता, तवा गरम झाला आहे, त्याच्यावरती तेल टाकून घ्यायचे आहे आणि अशा प्रकारे धपाटा हा उलटून घ्यायचा आहे. पहा, किती सहज असा धपाटा उलटला गेलेला आहे, जराही तुटलेला नाही. आता सगळीकडे तेल सोडून व्यवस्थित हा धपाटा दोन्ही साईडनी छान लालसर रंग येऊपर्यंत भाजून घ्यायचा आहे. पहा, मस्त याला कलरही आलेला आहे आणि खमंग असा वासही याचा येत आहे.
मस्त पौष्टिक असा हा दुधी भोपळ्याचा धपाटा तुम्ही नक्की बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडेल आणि पटकन होतात. पहा, मस्त याला कलर आलेला आहे. आता दोन्ही साईडनी अशा प्रकारे उलटण्याने प्रेस करत करत मी छान कलर येऊपर्यंत भाजून घेतलेला आहे. पहा, मस्त झालेला आहे एक धपाटा. आता याचप्रमाणे मी दुसराही धपाटा बनवून दाखवत आहे. सर्वात अगोदर कपड्यावरती पाणी मारून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तेल तेल टाकून पसरून घ्यायचं. त्याच्यानंतर अशा प्रकारे मीडियम साईजचा गोळा घेऊन छान असं पसरवत पीठ पसरवत थापून घ्यायचं आहे. अशा प्रकारे थोडं थोडं मध्ये मध्ये पाणी लावून छान व्यवस्थित हे पसरून घेऊन लगेच धपाटा हा बनतो. अशा प्रकारे व्यवस्थित असा हा धपाटा बनून झाल्यानंतर मीडियम गॅसवर हा मागून पुढून छान असा भाजून घ्यायचा आहे. दोन्ही साईडनी व्यवस्थित असं तेल टाकून छान क्रिस्पी होऊपर्यंत भाजून घ्यायचं आहे. गरम गरम धपाटे हे सर्व करा, खूप टेस्टी लागतात. याच्यासोबत मी दह्याला तडका देऊन दही तडका बनवलेला आहे, त्याच्यासोबत मी हे धपाटे सर्व करणार आहे. अशा प्रकारे दोन्ही धपाटे बनवून झालेले आहेत. आता मस्त हा दही तडका मी बनवत आहे. पहा, अशा प्रकारे जिरे, मोहरी आणि कढीपत्त्याचा तडका मी देऊन घेतलेला आहे. या तडक्यासोबत हे धपाटे खूप टेस्टी लागतात किंवा तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीसोबतही हे धपाटे खाऊ शकतात. अशा प्रकारे गरमागरम धपाटे, दुधी भोपळ्याचे धपाटे आणि दही तडका आणि धपाट्यावर टाकलेलं बटर, मस्त असा हा बेत उन्हाळ्यात तुम्ही नक्की बनवून खा. टेस्टी असे धपाटे तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.